विधानसभा निवडणुकीसाठी जागा वाटपाची चर्चा महायुतीत सुरू होत नसल्याने अजित पवार गटात कमालीची अस्वस्थता आहे. लोकसभा निवडणुकीप्रमाणे विधानसभेच्या जागा वाटपाचा घोळ घातला गेला तर त्याचा फटका महायुतीला बसेल असे या गटाला वाटते. जागा वाटप लगेच झाले नाही तर आपले काही आमदार हे शरद पवार यांच्यासोबत जातील असे शंकेचे वातावरण सध्या अजित पवार गटात आहे. जागा वाटप चर्चा लगेच सुरू करणार असे भाजप नेते सांगतात. भाजपच्या कोर कमिटीची गेल्या आठवड्यात बैठक झाल्यानंतर ते सांगण्यात आले. मात्र अद्याप भाजपकडून शिंदे सेना व अजित पवार गटाला कल्पना देण्यात आलेली नाही. आमच्याकडे जे आमदार आहेत त्यांचे मतदारसंघ आमच्याकडेच राहतील असे गृहीत धरून आम्ही काम सुरू केले आहे. पण जागा वाटपाचा फॉर्म्युला निश्चित करून त्याबाबतची खात्री आम्हाला द्यावी, तसेच आमदार नसलेले कोणते मतदारसंघ आपल्याला मिळणार हे लगेच स्पष्ट झाले तर त्या मतदारसंघावर फोकस करणे सोपे जाईल अशी भावनाही अजित पवार गटाच्या नेत्यांकडून बोलले जात आहे. अजित पवार गटाच्या एका ज्येष्ठ नेत्याने सांगितले की जागा वाटपाच्या दृष्टीने जो समन्वय सुरू व्हायला हवा तो अजून झालेला दिसत नाही. नोव्हेंबरमध्ये विधानसभेची निवडणूक होणार आहे असे गृहीत धरले तरी निदान जागा वाटपाची चर्चा तरी लगेच सुरू व्हायला हवी होती. या नेत्याने अशीही भावना बोलून दाखवली की ही चर्चा सुरू करण्याची आमची अपेक्षा भाजप आणि विशेषतः उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्याकडूनच आहे. आमचे त्यांच्याशी ट्युनिंग चांगले आहे. मुख्यमंत्री शिंदे यांचा पक्ष आमच्याप्रमाणे भाजपचा मित्र आहे. त्यामुळे जागा वाटपाच्या चर्चेसाठी त्यांनी पुढाकार घ्यावा अशी आमची अपेक्षा नाही. आपल्या गटाचे आणि अपक्ष मिळून अजित पवार यांच्याकडे पंचेचाळीसहून अधिक आमदार आहेत. शिवसेनेच्या तुलनेत आमच्याकडे आमदार फार कमी नाहीत. त्यामुळे जागा वाटपात शिंदे इतक्याच जागा मिळाव्यात यासाठी अजित पवार यांच्यावर त्यांच्याच गटातील नेत्यांनी दबाव आणला असल्याची माहिती आहे. लोकसभेला महायुतीच्या हिताचा विचार करून आपण नमते घेतले आणि चार जागावर समाधान मानले. दरवेळी आपण त्याग का करायचा अशी भावना अजित पवार यांच्या गटात आहे. एकंदरीत विधानसभा निवडणुकीच्या जागा वाटपाबाबत चर्चा सुरू होत नसल्यामुळे अजित पवार गटातील काही आमदार अस्वस्थ झाले असून ते शरद पवार गटाशी ट्युनिंग जुळवण्याच्या तयारीत आहेत. त्याचे एक उदाहरण म्हणजे सिंदखेड राजा येथील आमदार डॉक्टर शिंगणे यांनी परवा एका कार्यक्रमामध्ये शरद पवार यांची तोंड भरून स्तुती केली आणि आपण त्यांना आजही नेता मानतो असे सांगून त्यांनी आपण शरद पवार यांचे समर्थक आहोत हे दाखवून दिल्यामुळे अजित पवार गटातील काही अस्वस्थ आमदारही आता शरद पवारांची वाट धरणार असल्याची शक्यता राजकीय वर्तुळात व्यक्त होत आहे.